विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी हजारोचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला अंबदपूर शहरातील पाणी प्रश्न अन्यायकारक नळपट्टी वसुली आणि कबालनामे मंजुरी आणि घरकुल मंजुरी याबरोबरच विविध विकास प्रश्न आणि नागरी समस्या अशा जवळपास चाळीस प्रश्नावर येथील सम्राट मित्रमंडळ लातूर अहमदपूरच्या वतीने युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार श्रीवंशी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर हजारांचा मोर्चा धडकला येथील नगर परिषद मैदानीतून शहराच्या प्रमुख मार्गा मार्गावरून हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला यावेळेस माजी आमदार बबुवानजी खंदाळे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंडळे माजी नगराध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे दयानंदराव वाघमारे डॉक्टर बालाजी थ्रट्टे संतोष वाघमारे शेखूबाई शेख शेख हश शेख आशमभाई शेख रहीमबाई शेख नूर मोहम्मद मोहम्मद पठाण शेख हकीमबाई शेख अजगरबाई आदींची प्रमुख उपस्थिती होती मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्यानंतर मोर्चेचे सभेत रूपांतर झाले या प्रसंगी उपस्थित विविध मान्यवरांची भाषणे संपन्न झाली प्रामुख्याने नळ ढकबाकी उपजिल्हा रुग्णालय मंजुरी पीक विमा मंजुरी रमाई घरकुल प्रधानमंत्री आवास योजना अनुदान वाढवणे मयत कामगार गायकवाड यांच्या परिवारास अर्थसहाय्य बेघरांना घरकुल मंजुरी अशा सदतीस महत्वाच्या विषयावर मोर्चा काढून तहसील तहसीलदार शिवाजीराव पालेवाड यांच्याकडे निवेदन देण्यात आले लवकरच निवेदनातील प्रमुख मुद्द्यावर तालुका स्तरावर बैठक घेऊन विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले या प्रसंगी रितेश रायभोळे आशमभाई दिनेश चिगोटे राज मतकर पठाण मोहम्मद शेख नूर मोहम्मद सय्यद नौशाद आकाश पवार संमेश्वर बनसोडे संविधान कदम प्रकाश दांडगे तब्रे सय्यद अयुब शेख शरद बनसोडे शरद सोन कांबळे अजय भालेराव पठाण शाहरुख शेख इम्रान शेख अलीम शेख जहांगीर शेख इब्राहिम शेख बाबा शेख अजगर शेख हाजी पठाण उमर युवराज अजिनी पुढाकार घेतला होता कार्यक्रम का असताना सुद्धा तहसीलदार साहेब या ठिकाणी आले आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया फक्त हे गरीब हेन दलित उपेक्षितांचे पस्तीस मागण्या आहेत एक ते पस्तीस सर्व मागण्याच्या अनुषंगाने त्या त्या विभागाशी आम्ही बैठक लावून योग्य तो कार्यवाही करू पाहू शहरातील प्रश्नाच्या बाबतीमध्ये मोर्चा काढला या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार पालेपाड्याने त्या निवेदनामध्ये शहराशी संबंधित असणाऱ्या चौतीस मागण्या पस्तीस मागण्याचं निवेदन <laughs> संदी या दोन तीन मागण्यावर प्रामुख्यानं फोकस केला होता पहिली मागणी ही की एरियामधले नळ कनेक्शन जुनी पाईपलाईन कट केल्यामुळं त्यांना पाणी मिळण्याचं बंद झालेलं आहे प्रशासनाला आमचा आग्रह असा आहे तर जुन्या जुने प्रकरणं प्रलंबित ठेवा तर तो, तो, तो बाजूला ठेवा पहिल्या प्रथम प्राधान्याने त्यांना पाणी आलं नवीन पाई जी पाईपलाईन आणली आहे त्याच्यावर कनेक्शन झाली कनेक्शन देत असतोबाजी किंवा न काढतात नियमाप्रमाणे नळीची नळ कनेक्शन फीस लागते ती वाजवी बाजूची जमी द्यावी पहिल्यांदा त्यांना पाणी द्यावं हा एक मुद्दा त्याच्यामध्ये घेतला होता दुसरा मुद्दा घरकुल मोलाला मोलाली टेकडी या भागामध्ये अनेक दिवसापासून लोकांनी करून घरं बसवले कच्ची घरं ती घरं देण्यासाठी कबाल नावा देणं होतं त्या लाभार्थ्यांनी त्याचे शासनाकडे चलनाने पैसे उदा भरले होते पण तुम्ही तांत्रिक कारणामुळं हायकोर्टामध्ये सोमोठो याचिका दाखल झाल्यामुळं त्याची ती बाधा येत आहे आणि त्याला सोल्युशन असं काढलं त्याला मार्ग असं काढला म्हणजे त्याला पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरी घरं दिले तर त्याला ते कोर्टाच्या निकालाची बाधा येत नाही असा सुप्रीम कोर्टाचा आधार आहे आणि थोड्याच दिवसामध्ये पंतप्रधान आवास योजनेतून जास्तीत जास्त लोकांना जागा देण्याचं घरकुल देण्याचं आमचं नियोजन आहे आणि इतरही विशेष शहरातले आहेत चौथे सुले त्या विषयावर आम्ही फोकस केलेला आहे पुढच्या काळामध्ये प्रशासन निश्चितच त्याची काय करून घेत दखल नाही घेत आम्ही जाहीरपणानं सांगितलं आहे की प्रशासनाची जे वेग कोणत्या ते केलेलं चुकायची त्याच्या बाबतीमध्ये आम्ही पेन घुटलो पेन घेतल्याचे जे काही कर्मचारी कामावर आणवले अशा पद्धतीचे आवश्यक लोक पाणी शेवटी आपण जे शासनाकडून पेमेंट घेतो पगार घेतो या पगारी कुठेतरी काम निश्चितपणाने केलं पाहिजे खूप केलं आणि एक सूचना आम्ही तसं दिली शपथ घेतो की आम्हाला जे शासन पगार देत आहे त्या पगारीचं आम्ही अन्न घेऊन खातो आणि म्हणून ते अन्नाला जागलं पाहिजे लोकांना ते विषयामध्ये परतावा दिला पाहिजे अशा पद्धतीने विनंती केलेली आहे मला खात्री आहे की पुढच्या थोड्याच दिवसामध्ये वन बाय वन हे सगळे प्रश्न संपतील अशा माफक अपेक्षाचं ते या स्लम भागामधल्या झोपडपट्टी भागामधल्या ज्यांच्या घरांची नोंदणी नसताना सुद्धा त्यांच्यावरती अन्यायकारकपणे यांनी जी नोटिसा लावल्या पाणीपट्टीच्या ज्यांच्या अधिकृत नळ कनेक्शन नसताना सुद्धा हे सगळी पावलं उचलणार आहे किंवा हे तातडीनं पाणी द्यावं वाजवी लोकशाहीमध्ये हे अपेक्षित नाही म्हणून वारंवार या संदर्भात तक्रारी निवेदन दिलेले मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संबंधित यंत्रणेसोबत माझी बैठक सुद्धा त्यांनी लावलेली होती सुनावणी लावली होती त्या ठिकाणी सुद्धा आमची चर्चा झाली परंतु आचारसंहितेच्या नावाखाली कारवाई झाली आणि म्हणून पुन्हा एकदा आचारसंहिता सत्र आता या विषयावर गती द्या म्हणून आम्ही विनंती केली आणि जोपर्यंत जे बेकायदेशीर जे नोटीस आहे ते रद्द करणार नाही तोपर्यंत आंदोलन याच्याही पेक्षा तीव्र राहणार आहे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे परिषदेच्या माध्यमातून जी वसुली सुरू आहे ती पन्नास टक्के प्रमाणात झालेली आहे ज्यांनी पन्नास टक्के प्रमाणात भरलेले जे लोक आहेत त्यांची वापर द्यायला लागला निश्चितपणानं जे बघा जे जे नियमाचं आहे ते त्यांनी करावं त्यांना अडचण किंवा विरोध करायचा कुणाचंच कारण परंतु ज्यांच्याकडं तुमच्याकडं नळाची नोंदणीच सोमोटो कुणाचा तर अहवाल घ्यायचा अहवालानुसार त्यांच्याकडे पंधरा वर्षाची थकबाकी आहे आणि तूर्त तीन वर्षाची थकबाकी भरून घेणे योग्य म्हणायचं दहा हजार पंधरा हजार हा कुठला न्याय अरे अनाधिकृत होतं तुम्ही का झोपी काढला का पंधरा वर्ष माझी तर मागणी मुळात अशी आहे की इथला okay. नगर परिषदेचा जे जे पाणी पुरवठ्याचा इंजिनियर आहे कर्मचारी आहे मुख्य अधिकारी आहे यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेली आहे कारण बेकायदेशीर म्हणजे अवैध नळ कनेक्शन घेतले असं म्हणतात तुम्ही पंधरा वर्ष आहेत म्हणता ना मग पंधरा वर्ष इथला क्षेत्रीय अधिकारी एका झोपा काढला आणि जर होणार नसेल तर ही शासकीय जे थकबाकी आहे नगर थकबाकी आहे ते तुमच्यामुळं आहे आणि म्हणून तुमच्या पगारातून जे वसुली करावी हा आमचा दुसरा स्टँड आहे या निर्णयावर त्यांनी काय करतील बघूया नाही म्हणलं तर मग शासनाकडे ही दुसरी मागणी करूया खूपच अडचण आहे तर कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ अशा पद्धतीचे आमचं नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि लोकप्रतिनिधी आमदार बाबासाहेब पाटील यांनी एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे आणि अशा प्रकारची वसुली करायची त्याप्रमाणे आता लोकप्रतिनिधी वसूल करा म्हणून सांगतात आणि तुम्ही त्यांना नको म्हणून सांगता नाही नाही तुम्ही गल्लत आम्ही काय म्हणतो पहिलं प्रश्नाकडे लक्ष द्या अहमदपूर शहरातली वसुली करू नका असं आमचं मत नाही हे लक्षात घ्या ज्यांच्याकडे नियमित नळ कनेक्शन आहे त्यांनी नळपट्टी घरपट्टी भरलीच पाहिजे त्याचा कुणाचा विरोध असायचं कारण नाही परंतु ज्या ठिकाणी स्लम एरिया मी फक्त मौलाली नगरचं उदाहरण देतो शासकीय गायरानावरल्या झोपडपट्ट्या मग झोपडपट्ट्याला पड़ अधिकृत नळ कनेक्शनच नाही नळ कनेक्शन नसताना पंधरा वर्षाची बाकी तुम्ही कसं काय काढा हे आमचं म्हणणं आहे ज्यांच्याकडे नळ कनेक्शन आहे त्याची वसुली करा त्याची पन्नास टक्के करा पंच्याहत्तर टक्के करा तुम्ही मालका परंतु माझा विषय आहे गोरगरीब बिया इथल्या लोकांचा त्यांच्याकडे कनेक्शनच नाही उगत पाठ थोपटण्यासाठी आम्ही किती वसुली केलो म्हणून दाखविण्यासाठी जर या मुख्या बिचार्या लोकांना जर तुम्ही नोटिसा देऊन पैसे वसुलीचं